नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं जे काही सेशन नववं सेशन आहे तलाठी भरती संदर्भात जे काही आपण महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न बघतोय त्यात आपण नववा दिवस नववा सेशन आहे आज आपलं आणि गणिताचे जे काही अतिसंभाव्य प्रश्न बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूयात. बघा, प्रश्न काय आहे, तोटी आणि बी या एका टाकीस अठरा तासात भरतात. पहिला प्रश्न या ठिकाणी बघा, अठरा तासात भरतात, बरोबर आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी बघा भरू शकतात. नंतर तोटी ए सॉरी बी आणि सी या त्याच टाकीस पंधरा तासात भरू शकतात, बरोबर आहे. त्यानंतर काय म्हटले, तोटी ए आणि सी या त्याच टाकीस बारा तासात भरू शकतात. त्यांना एकत्रितपणे उघडून दिलेल्या टाकीच्या दुप्पट क्षमता असलेल्या, बघा हा दुप्पट क्षमता असणाऱ्या भरण्यासाठी किती वेळ लागेल हा या ठिकाणचा पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तो चला तर मग आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी किती वेळ लागेल, बरोबर आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं बघा, ह्या तीनही संख्यांचा आपल्याला लसावी घ्यायचा अगोदर, तर काय घ्यायचं आहे, लसावी. बघा लसावी मेथडने आपण याला सॉल्व्ह करूयात. अठरा, पंधरा आणि बारा यांचा लसावी जर घेतला आपण, बघा तीन आणि भाग जातोय, तीन पाचे पंधरा, तीन अठरा, तीन पाचे पंधरा, तीन चौक बारा, परत दोन आणि भाग जातोय, बेत्रिक सहा, पाच, दोन, ठीक आहे. आणि आता भाग जात नाहीये. उभ्या आणि आडव्या संख्यांचा आपण या ठिकाणी गुणाकार घेऊयात. दोन पाच, तीन दोन्ही सहा, सहा त्रिक अठरा, अठरा पंचे नव्वद आणि नव्वद दोन्ही ऐंशी. या ठिकाणी हा लसावी किती आलेला आहे हो, तर एकशे ऐंशी आले, एकशे ऐंशी या ठिकाणी आलेला आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी एकशे ऐंशी हा जो काही लसावी आलेला आहे हा कशासाठी आलेला आहे बघा, तोटी ए प्लस ए, बरोबर आहे, और A plus plus C, A plus C म्हणजेच या ठिकाणी एकशे ऐंशी भागिले या ठिकाणी आपण जर सॉल्व्ह करण्यासाठी बघितलं कसं येईल बघा, भागिले अठरा अधिक एक भागिले बारा भागिले बारा, ठीक आहे, बरोबर बरोबर. बघा कारणाने तो वापर करूयात. अठरा एक अठरा, जशा सहा आले, पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा, तीन उरले, पंधरा दोन्ही तीस, या ठिकाणी बारा आले, बारा एक बारा, बारा एक बारा, सहा उरले, बारा पंच साठ, या ठिकाणी पंधरा आलेले, बरं का. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आहे. बघा काय बेरीज येते, ऐंशी भागिले बा दहा आणि बारा किती झाले, बावीस, बावीस आणि पंधरा जवळपास सदोतीस, ऐंशी छेद सदोतीस हे याचं या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळत आहे, बरोबर आहे. म्हणजेच या जर ठिकाणी आपण फर्दर सिम्प्लिफिकेशन केलं ते कसं येणार आहे बघा, A plus A, A plus A that is two A, बरोबर आहे. बघा A plus two plus two equals to one eighty divide by ठीक आहे. मग आता या टू जर आपण कॉमन घेतले, टू टू जर आपण या ठिकाणी कॉमन घेतले तर काय येणार आहे बघा, A plus B plus C equals to divide by, आणि मग <clears throat> हा दोन तिकडे काय गुणिले तिकडे जाताना काय होणार आहे भागिले. ठीक आहे, दोन गुणिले तो तिकडे जाताना काय होणार आहे ट्राय. काय गंमत आहे बघा, हे दोन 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 असल्या कारणाने आपल्याला यालाही दोन गुणावं लागणार आहे. खरं तर हा दोन एकशे ऐंशी दुने झाला पाहिजे. या ठिकाणी दोन into one eighty divide by seven. ठीक आहे, कारण हे दोन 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 रिपीट झालेले आहेत म्हणून. ठीक आहे, या पद्धतीने आता हे लसावी मेथडने आपण घेतोय म्हणून, नाहीतर जर लसावी मेथडने जर आपण हे या ठिकाणी घेतलं असेल असतं तर ते कसं आलं असतं तेही मी तुम्हाला सांगतो. बघा, ऐंशी छेदी सदोतीस, बरोबर आहे, या पद्धतीत ते आलं असतं. म्हणजेच आपल्याला काय भेटलं असतं बघा, सदोतीस छेद एकशे ऐंशी. मग हा जो काही दोन आहे, ठीक आहे, इथं दिलेला आहे बघा, एक आणि ऐंशी, एकशे ऐंशी छेद, ठीक आहे, आणि मग हा दोन जर काही गुणिले तो तिकडे जाताना काय झाला असता भागिले. मग ह्या सदोतीची आपण लिहिताना कसं लिहिलं असतं वन एटी, आणि मग तो याच्याशी मल्टिप्लाय झाला असता. आणि म्हणून आपण या ठिकाणी काय करतोय तर ह्या एकशे ऐंशीला दोन आणि त्या गुणतोय. ठीक आहे, मग एकशे ऐंशी छेदी दोन इकडे गुणिले तिकडे गुणिले करून घेऊ, एकशे ऐंशी छेद म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे तीन साठ छेद. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला खरं तर ही संख्या मिळणार आहे. परंतु आता या ठिकाणी काय विचारलंय बघा त्यांनी की दुप्पट क्षमता, म्हणजे एक टाकी भरायला एवढं आहे बरोबर, तर दुप्पट, आणि म्हणून दुप्पट जर आपण याला गुणलं तर काय होणार आहे, आणखी दुप्पटीने जर याला गुणायचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आपल्याला काय भेटणार आहे बघा, A plus B plus C is equals to two into three sixty divide by thirty seven, म्हणजेच सातशे वीस भागिले सातशे वीस भागिले सदोतीस. चला मग सदोतीसने भाग देऊ, सदोतीसने भाग जातोय का, तर सदोतीसने भाग जाणार नाही या ठिकाणी बरं का. सदोतीस दोन्ही चौऱ्याहत्तर होतात आणि म्हणून या ठिकाणी आपण सदोतीस एक सदोतीस, सदोतीस एक सदोतीस, बहात्तर मधून सदोतीस गेले, बारातून सात गेले, पाच राहिले, बरोबर आहे <clears throat> या ठिकाणी. आणि मग हातचा परत दिला, मग सातातून चार गेले तीन पस्तीस आणि हे शून्य, बरोबर आहे. म्हणजे इथं किती राहिले हो साडेतीनशे, सदोतीस नऊ तीनशे तेहतीस असतात बघा. सदोतीस नऊ जर केलं आपण तर <clears throat> या ठिकाणी काय होईल बघा, नवीन साते त्रेसष्ट झाले सहा, नऊ त्रिक सत्तावीस तेहतीस, साडेतीनशे मधून तीनशे तेहतीस जर वजा केली तर आपल्याला काय भेटेल सतरा. ठीक आहे, म्हणजे आपलं एक्झॅक्टली तर काय येते बघा एकोणावीस सतरा छेद चौतीस असं या प्रश्नाचं अपेक्षित उत्तर या ठिकाणी येणार आहे, बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक बघा दोन एकोणावीस सतरा छेद सदोतीस असा तास इतका हे त्या ठिकाणी तर आपल्याला मिळणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. किचकट प्रश्न होता. ठिकाणी काय बघा, नऊ छेद दहा, नऊ दहा भागिले भागिले कंसात दिलेले त्यांनी चार पाच अधिक दहा. आपण या दोघांचा पाया समान करून घेऊ. या दोघांचा जर पाया समान करायचं झालं तर बघा कसं येईल, दहा भागिले पाया समान करण्यासाठी चाराला आपण काय करू, दोन आणि गुणू, चार दोन गुणिले पाच अधिक दहा. ठीक आहे, या ठिकाणी काय येईल बघा, बरोबर छेद दहा छेदात चार दोन आठ छेद दहा अधिक एक दहा. हेच या ठिकाणी उत्तर काय भेटतंय बघा, नऊ छेद दहा जशाच तसे भागिले आठ छेद दहा आहे तर पाया समान आहे म्हणून तो एकदाच घ्यायचा, अंश बेरीज केली आठ अधिक एक छेद दहा, दहा छेदी छेद दहा नऊ छेद दहा कॅन्सल होऊन काय उत्तर येणार आहे एक. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे हो, एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला तर अशा पद्धतीने सिंपल क्वेश्चन होता. तर प्रश्न बघूयात आपण. प्रश्न काय म्हटलंय बघा, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय आले पाहिजे असा या ठिकाणी त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. बरोबर आहे. बघा आपण सरळ सरळ सॉरी डिफरन्स घेत असतो, तर त्याच पद्धतीने आपण डिफरन्स घेणार आहोत या ठिकाणी. या ठिकाणी नऊचा डिफरन्स आहे, तर या दोघांचाही वापर आपण या ठिकाणी करूयात की कितीचा फरक या ठिकाणी त्यांना मिळतोय. बरोबर आहे. बघा सदोतीस तीन, बरोबर आहे, तेहतीस आणि तीन म्हणजे यांच्यात छत्तीसचा फरक आहे. अठ्ठेचाळीस मधून गेले तर पंचेचाळीसचा फरक आहे. हे नऊच्या पटीतील साधारणपणे आपल्याला संख्या या ठिकाणी दिसत आहेत. बरोबर आहे. आपण जर नऊच्या पटीतली संख्या जर घेतल्या म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक नऊ पाचे पंचेचाळीस. तर या ठिकाणी बावीसमध्ये जर अठरा मिळवले आपण, बावीस अधिक अठरा, तर आपल्याला उत्तर किती भेटतंय चाळीस. ठीक आहे. आणि सदोतीस मधूनही चाळीस गेले तरी आपल्याला सत्तावीस भेटतंय, म्हणजे योग्य उत्तर किंवा या ठिकाणी योग्य असणारे चाळीस. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे. Okay, are you getting this? चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. ठीक आहे, काय म्हटलं बघा इथं, four word pairs have been given out of which are alike in some manner and one is different. Select the one that is different. One is different यातील एक कोणत्या तरी वेगळ्या जोडी आहे ती आपल्याला ओळखायची या ठिकाणी. बघा आता काय म्हटलंय, नेक टाय, बरोबर आहे. नेक मानेभोवती आपण टाय हे करतो, बरोबर, वेस्ट बेल्ट लावतो कमरेला. त्या ठिकाणी रिस्ट हे मनगटावरती आपण बँड बांधतो, बरोबर आहे. शूज आपण कुठे घालतो, पायात, that is must be legs. Okay, म्हणजे या ठिकाणी काय आलंय, लेसेस आहे, म्हणजे पर्याय क्रमांक किती तीन ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
पर्याय क्रमांक या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपल्याला असायला हवं. ठीक आहे, चला सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघूया. काय म्हटलंय बघा, अक्षर, संख्या, चिन्हे यांच्या दिलेल्या मालिकेचा संदर्भ घ्या आणि पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. डावी बाजू, उजवी बाजू अशी किती आहेत त्यांच्या ताबडतोब आधी एक संख्या आणि ताबडतोब नंतर एक अक्षर आहे. असे चिन्ह, अशी किती चिन्ह आहेत त्यांच्या ताबडतोब आधी संख्या, म्हणजे सिक्वेन्स कसा असायला हवा आपल्याला, संख्या आणि अक्षर त्याला असे निवडायचे आहेत. मग अगोदर आपण चिन्ह शोधू, किती चिन्ह आहे, बरोबर आहे. त्याच्या अगोदर संख्या असायला पाहिजे. पहिलं चिन्ह इथं आहे, त्याच्या अगोदर संख्या नाही आहे, म्हणजे ते काही कामाचं नाही. हे एक चिन्ह आहे तो त्याच्या अगोदर संख्या नाही आहे. मग डायरेक्टली इथं जर आलो आपण ॲट the rate पाशी, बघा या ठिकाणी काय आहे, एक चिन्ह आहे, त्याच्या अगोदर संख्या आहे आणि त्याच्या अगोदर नंतर एक अक्षर सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला पहिली जोडी काय भेटली, ॲट the rate. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आलो, या ठिकाणी एक चिन्ह, त्याच्या अगोदर अक्षर आहे, बरोबर आहे, पण संख्या नाही आहे, म्हणून हे चालणार नाही आपल्याला. या ठिकाणी आलो आपण, बघा स्टार आहे, तर स्टारच्या अगोदर काय आहे, तीन ही संख्या आहे आणि त्याच्यानंतर झेड हे अक्षर आहे, म्हणून स्टार झेड हे आपल्याला या ठिकाणी. तर पुढे असं एकही चिन्ह आहे पण त्याच्या अगोदर संख्या नाही आहे. किती जोड्या आपल्याला पेअर या ठिकाणी मिळालेले आहे, तर दोन पेअर मिळालेले. खरं ते सिक्वेन्स दिलेला आहे या ठिकाणी बघा, दोन पर्याय, तीन, चार पर्याय. या प्रश्नाचं काय असायला हवं, पर्याय क्रमांक चार, की दोनच जोड्या या ठिकाणी असणार आहेत, दोनच जोड्या या ठिकाणी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलंय बघा, एका वस्तूच्या छापील किमतीवरती दहा टक्के कमिशन कमिशन दिल्यास होणारा नफा पंचवीस टक्के आहे, होणारा नफा पंचवीस टक्के आहे, बरोबर आहे. कमिशन वीस पर्यंत वीस टक्क्यांपर्यंत वाढवल्यास नफ्याची टक्केवारी शोधा. कमिशन वीस टक्क्यांपर्यंत वाढवल्यास, बरोबर आहे, नफ्याची टक्केवारी त्यांनी शोधा. ट्राय करा तर काय उत्तर येते बघा. चला आपण सॉल्व्ह करूयात. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, समजा बघा समजा आपल्याकडे शंभर रुपये वस्तू खरेदी किंमत आहे, आपण म्हणूयात खरेदी किंमत ही रुपये आहे, शंभर रुपयाला एक वस्तू विकत घेतली, बरोबर. त्याच्यावरती दहा टक्के कमिशन जर दिलं आपण ती करण्यासाठी दहा टक्के, तर वस्तू किती होणार आहे, नव्वद रुपयाला, बरोबर आहे. आता नव्वद रुपयाला जरी विकली, ती किंमत जरी नव्वद रुपये ठेवली तरी आपल्याला नफा किती होतोय हो? नफा पंचवीस, ठीक आहे. म्हणजे त्या वस्तूची किंमत किती, एकशे पंचवीस टक्के ही ती रक्कम असणार आहे. शंभर टक्के बरोबर किती, शंभर टक्के बरोबर किती. ठीक आहे, तर आपण असं समजूयात शंभर रुपये इनिशियली घेतली आपण, त्याला दहा टक्के जर आपण म्हणूयात एक छापील किंमत, आपण म्हणूया खरेदी किंमत नाही, छापील किंमत आहे. छापील किंमत समजा शंभर रुपये होती, शंभर रुपयावरती विक्री करण्यासाठी आपण दहा टक्के कमिशन दिलं, नव्वद रुपयाला ते विकायला गेलो आपण तरी आपल्याला एकशे पंचवीस म्हणजे पंचवीस टक्के, that is एकशे पंचवीस टक्के आपल्याला नफा होतोय असं म्हणूयात. आणि शंभर टक्के किती म्हणजे किंमत किती असेल ती तिरकस गुणाकार जर केला नव्वद बरोबर एक गुणिले इकडे त्यांना भागिले होईल नव्वद गुणिले शंभर भागिले एक पंचवीस वर एक्स, पंचवीसने भाग देऊ, पंचवीस चोक पंचवीस पाचे एक पंचवीस चोक शंभर, पाच एक पाच पाच एक पाच चार उरले, पाचा अठ्ठेचाळीस, काय राहिलं या ठिकाणी बघा, या ठिकाणी राहिलं अठरा गुणिले अठरा चोक बहात्तर, बहात्तर बरोबर त्या वस्तू त्या व्यक्तीने बहात्तर रुपये. ठीक आहे, आता या ठिकाणी काय आहे, छापील किंमत किती येऊ, तर छापील किंमत आहे शंभर रुपये. ठीक आहे, आता कमिशन वीस टक्के केलं, कमिशन किती टक्के केलंय, वीस टक्के केलंय. छापील किमतीवरती जर वीस टक्के कमिशन दिलंय, शंभराचे वीस टक्के, शंभराचे वीस टक्के जरी म्हटलं आपण ते किती होतात, ऐंशी रुपये. एव्हरीबडी नोज बघा, शंभर गुणिले भागिले शंभर, शंभर शंभर वीस शंभर मधून वजा केल्यावर किती येणार आहे, ऐंशी, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सॉरी शंभराचे वीस टक्के वीस रुपये येतील, हे वीस शंभर मधून वजा केल्यानंतर आपल्याला किती भेटतील, ते आपल्याला ऐंशी टक्के, शंभराचे वीस गेल्यावर ऐंशी रुपये. ती वस्तू आपण किती रुपयांना विकणार आहे, ऐंशी रुपयांना. आता या ठिकाणी नव्वद विकत होतो, आता ऐंशी रुपयांना विकणार आहे, तर नफा किती होणार आहे आपल्याला या ठिकाणी, खरेदी मूळ खरेदी किंमत किती आहे आपल्याला माहिती बहात्तर रुपये, बरोबर आहे. मग ऐंशी रुपयाला विकली बहात्तर रुपयाची वस्तू तर आठ रुपये नफा झाला, आठ रुपये नफा झाला. किती रुपयांवरती हो, तर बहात्तर रुपयांवरती. टक्के किती, मग नफ्याची टक्केवारी, नफा टक्के बरोबर आठ रुपयाचा नफा बहात्तर रुपयां शंभर, आठ एक आठ, आठ आठ नऊ बहात्तर. ठीक, या ठिकाणी काय येणार आहे नऊ. तेच या ठिकाणी बघा शंभर एक शंभर, शंभर भागिले नऊ. ठीक आहे, आता ह्या नवाने जर भाग दिला आपण भरला, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, दहा झाले, नऊ एक नऊ अकरा, एक छेद एवढा आपल्या या ठिकाणी पावणार आहे. पर्याय क्रमांक आहे अकरा एक छेद नऊ हे या प्रश्न या ठिकाणी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढच्या प्रश्नात काय आहे बघा, काय म्हटलंय, दर साल दहा टक्के दराने दुसऱ्या वर्षासाठी, दर साल दहा टक्क्याने दुसऱ्या वर्षासाठी या ठिकाणी काय येण्यासाठी बत्तीस रुपये चक्रवाढ व्याज कमी